रावेरसह महाराष्ट्र मध्यप्रदेश राज्य सीमेवरील खानापूर चोरवड येथील पोलीस यंत्रणेवर राजकीय दबाव आणून राजकीय आशीर्वादाने अंकलेश्वर बऱ्हाणपूर मार्गालगत सट्टा जुगाराचे ऑफिसेस मांडून सट्टा तर काही ठिकाणी पत्ता जुगार अड्ड्यांनी थैमान घातले आहे. सुरू असलेल्या सट्टा आणि पत्ता जुगार खेळण्यासाठी मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूरसह परिसरातील केळी व्यावसायिक वर्ग, राजकीय कार्यकर्ते, केळी कामगार मजूर, सरकारी कर्मचारी, महाविद्यालयीन तरुणाई, वयस्क आजोबा इत्यादींचा सरळ संबंध आहे. यातून कमी वेळेत कमाई करून दारू रिचवून वाहने चालवल्याचा अपघात होऊन अनेकांचा अपघात झाला आहे. तर दुसरीकडे पैसा गमावलेल्या अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. अनेकांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. या घटनातून गुन्हे घडून स्थानिक पोलीस विभागाचे डोकेदुखी झालेली आहे. म्हणून पोलीस यंत्रणेला गुंगारा देऊन सुरू असलेल्या या चोरट्या तसेच समाजाला बाधित करणाऱ्या करणाऱ्या सट्टा व पत्ता जुगारावर नाशिक विभागीय पोलीस कार्यालयाकडून कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी परिसरातील नागरिक करीत आहेत.
POLICE ROUND न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, नाशिक.